सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. कारण आत्ता वाजले आहे संध्याकाळचे चार आणि आम्ही एवढं तयार होऊन कुठे निघालो आहे तर पिशव्या वगैरे मी भरून ठेवल्या आहे. मिस्टर पण तयार होऊन बसले, तनू पण तयार होऊन बसली आहे आणि थोडा वेळ होता. गौरव गाडी आणायला गेला आहे ऑफिसमध्ये, कारण आपली फोर व्हीलर ऑफिसमध्ये लावलेली असते. तर तोपर्यंत मी बोलली आता चहा पिऊनच निघू, कारण चहाचा तर टायमिंग होतच आला होता आणि चहा नाही घेतला तर खूप माझं डोकं दुखतं. तर चार वाजले, आता आम्ही निघालो आहे भिवंडी येथे जाण्यासाठी. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर झालं आहे, तर आम्ही ते बघितलंच नव्हतं, तर आम्हाला खूप बघण्याची इच्छा आहे आणि दर्शन पण करायला जायचं होतं. तर म्हटले चला. तर एक तासानंतर आपण ठाण्याच्या पुढं निघालो, कारण ठाण्याच्या तिथं थोडीशी ट्रॅफिक होती. तर एक तास आपल्याला ठाण्यापर्यंतच यायला लागला, तर त्यामुळे थोडंसं काळोख होतच चाललं होतं. तर ठाण्याच्या पुढं निघाल्यावर अजून जास्त काळोख झालं. आता आपण आलो हे कल्याणच्या पुढे. तर कल्याणच्या पुढे गेल्याच्या नंतर तर अजूनच थोडासा अंधार व्हायला लागला, कारण इतक्या लांब जायचे तर लवकर निघायला पाहिजे होतं, पण मग आम्हाला अंदाज नव्हता इतका वेळ लागेल. तर आम्ही थोडं उशिराच निघालो, तर हायवेलाच आम्हाला अंधार पडला. बघा लाईटी पण लागल्या होत्या. तर तुम्हाला जर निघायचं असेल ना तर थोडं लवकर निघा, कारण ते खूपच लांब आहे. हायवे सोडल्यानंतर सुद्धा आतमध्ये चौदा किलोमीटर जायचं आहे आपल्याला. आम्ही पहिल्यांदाच जात होतो, त्याच्यामुळे आम्हाला तर काय अंदाजच नव्हता. आणि त्या रस्त्याला बघा खूप असे जेवणाचे ढाबेच ढाबे आणि लाईटिंग इतक्या छान वाटत होत्या, त्यामुळं मी व्हिडिओ काढूनच घेतला ढाब्यांचा. जेवणाचे ढाबे आहेत हे सगळे रस्त्याच्या कडेला, म्हणजे हायवेच्या कडेला. तर आम्ही हायवे सोडल्यानंतर एका छोट्याशा गावामध्ये वळलो, तर आम्हाला रस्ता कळत नव्हता की खरंच आपण योग्य दिशेने चाललो आहे की नाही. पण झेंडे दिसताय ना तुम्हाला, तर ते झेंड्यांच्या दिशेने आम्ही जात राहिलो आणि मग गावाच्या बाहेर निघालो, कारण खूप वळणावळणाचा रस्ता होता, छोट्या छोट्या गल्ल्या पण होत्या गावामध्ये. तर आम्ही निघालो. त्यानंतर कच्चा रस्ता लागतो, तर त्या कच्च्या रस्त्याला आम्ही पोचलो. कच्च्या रस्त्या लास्टपर्यंत हा पाईप सोडायचाच नाही, हा पाईप आपल्याला <laughs> साथ देतो लास्टपर्यंत. तर कच्चा रस्ता आहे, थोडा रस्ता खराब पण आहे मध्ये मध्ये, पण घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण का आम्हाला उत्सुकता होती की महाराजांचं मंदिर बघायचं आहे आणि बळ पण देत होते महाराज की चला तू हो पुढं, मी तुझ्या पाठीशी आहे. तर सुनसान पण होतं, थोडीशी मध्ये भीती पण वाटली की खरंच सेफ आहे का, कारण गाड्या येत जात होत्या पण क्वचितच. पण मग मंदिराचा कळस दिसला आणि आमच्या जीवात जीव आला. तर इतकं सुंदर मंदिर बांधलेलं आहे. मग काय आम्ही सात वाजता पोहोचलो बरोबर तिथे, कारण सात वाजेच्या नंतर आरती पण सुरू होणार होती. मग गाडी पार्क केली गौरवनी आणि आम्ही खाली उतरून थोडेसे व्हिडिओ पण काढले, कारण का नंतर मग येताना लाईट चालू राहता न राहता मग बाहेरच्या बॅकग्राऊंडचे झेंडा इतका सुंदर दिसत होता, तर आमचं मन आवरलंच नाही आम्हाला की एक फोटो आणि व्हिडिओ काढण्यापासून इतका तो झेंडा अंधारामध्ये सुंदर वाटत होता महाराजांच्या मंदिराचा.
खूपच सुंदर मंदिर आहे. गेल्याच्या नंतर असं वाटलं आपण एखाद्या गडावर, गड किल्ल्यांवर जातो तर तसंच लुक दिला आहे साईडनी एका किल्ल्याचा. आणि किल्ल्या दरवाजा पण इतका मोठा आहे की गड किल्ल्यांचा दरवाजा असतात ना, प्रचंड असा मोठा दरवाजा आहे. आणि एंट्रीवरती असे घोडे, हत्ती, म्हणजे तो फील एकदम असा छानच येतो. आणि वरती अशी संपूर्ण मंदिराला चोहोबाजूनी गॅलरी टाईप, म्हणजे आपण पूर्ण मंदिराचा व्ह्यू आजूबाजूने बघू शकतो चालून, असा म्हणजे सगळं मंदिर बघू शकतो चालून असं आहे. आणि त्यानंतर आरती चालू होती. आरती तर आम्हाला भेटली, कारण सात वाजता आरती होत असते ना. तर आम्ही आरती केली आणि त्याच्यानंतर दर्शन घेतलं. आणि मग पुन्हा असं चोहोबाजूने असतं ना मंदिराच्या ते गॅलरी, तर तिथून असं फिरलो. आणि त्याच्यानंतर खालच्या भा भागामध्ये पूर्ण असा इतिहासाच्या पूर्ण घटना फोटोसहित आणि माहितीसहित नोंदवल्या आहेत. म्हणजे ज्यांना कोणाला इतिहास माहिती नाही ना, ह्या मंदिराला भेट दिली, अर्धा इतिहास तर नक्कीच कळेल की महाराजांनी काय काय केलं आहे, काय काय कामगिरी केली आहे आणि महाराज काय होते हे तर सगळ्यांनाच कळेल. तर ही आहे महाराजांची मूर्ती, संपूर्ण गोल्डन यामध्ये आणि झुमर तर खूपच छान आहे. आणि जे मी तुम्हाला सांगितलं हे बघा, प्रत्येक घटनेची फोटोसहित माहिती दिलेली आहे. म्हणजे महाराज जन्मल्यापासून. मला असं वाटतं आता शिवजयंती पण येत आहे. शिवजयंतीच्या अगोदर तर जास्तीत जास्त लोकांनी तिथं मंदिराला भेट द्यावी. आता आम्हाला तर पूर्ण इतिहास माहितीच होता दोघांना पण, मग मुलांनाही ते कळावं, मुलांनाही राजा काय आहेत आपले ते कळावं म्हणून आम्ही मुलांना घेऊन गेलो. तर तुम्हीसुद्धा नक्की जा आणि व्हिडिओ कसा वाटला ते.